नमस्कार, आपण पाहत आहात Tufan Kranti news.
डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आमच्या सगळ्यांचे नेते बाबुराव गायकवाड साहेब ज्यांनी आज पाठिंबा दिला आणि माझे जुने सर अतुल पवार, गिरीशभाऊ गमतडे, प्रभाकर चांदणे साहेब, दत्तात्रय सावंत, दत्तात्रय चव्हाण, बापूसाहेब टोपळे, अरुण पाटील, औदुंबर केदार, निलेश माने, प्रदीप मिसाळ, प्रवीण नवले, इतर सगळे स्टेजवर बसलेले नेते मंडळी, मेतोडे गावातील सर्व ग्रामस्थांचे मी सुरुवातीला या ठिकाणी आभार मानतो की तुम्ही मला 529 मतं दिली आणि लोकसभेत जाण्याची संधी मिळवून दिली, त्याबद्दल आदरणीय पवार साहेबांच्या वतीनं, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या वतीनं आणि मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी सुरुवातीला आभार मानतो. जो विश्वास तुम्ही माझ्यावर ठेवलाय तो निश्चितपणाने पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून अधिक जबाबदारीने वागेन आणि तुमच्या सगळ्यांचे प्रश्न मार्गी लावणे आणि तडीस नेण्यासाठी जे जे काही करायला लागेल त्यासाठी मी कायम तुमच्या सर्वांसाठी उपलब्ध असेल. कोणाची शिफारशीची गरज नाही, काय नाही, काय नाही. डायरेक्ट या, डायरेक्ट माझ्याकडनं कामं करून घेऊन जा. जशी विजयसिंह मोहिते पाटील साहेबांची पद्धत होती तीच पद्धत माझ्या बाबतीत राहील, एवढं तुम्हाला सगळ्यांना आश्वासन देतो. सगळ्यांनी शेवटचं भाषण म्हणजे एक अवघड प्रकार असतोय, कारण का सगळ्यांच्यातला काय मुद्दा राहिला आहे ते शोधून काढायचा आणि त्याच्यावर भाषण करायचं. पुन्हा पुन्हा तेच ऐकायला लोकांना कंटाळा येतो. काही जण मी भाषणाला उठायच्या आधी म्हणले दोघांना ठोकून काढा, आपल्याला तिकडे जायचंच नाही. मला एकच दिसतंय आता फक्त डोळ्यासमोर की मी लोकसभेत गेलोय, बाबासाहेब विधानसभेत गेले. आणि बाबुराव गायकवाड साहेब सांगते मला सांगोल्यात हे करून पाहिजे, ते करून पाहिजे, इथं हे झालं पाहिजे, MIDC आली पाहिजे, पाणी आलं पाहिजे. आम्हाला दोघांना तेवढंच दिसते, गद्दार लोक बिलकुल दिसत नाहीत आम्हाला. एकाने उद्धव ठाकरेंबरोबर गद्दारी केली, एकाने पवार साहेबांबरोबर गद्दारी केली. तिकडे जायचंच नाही आपल्याला. पवार साहेबांचा आदेश आला, मला आला, बाबुराव गायकवाड साहेबांना आला, चांदणे साहेबांना आला, हे आम्ही मैदानात उतरलो. बरोबर ना? चांदणे साहेब गेले का पुढे?
आम्हाला तिघांना आदेश आला की आम्ही सगळी मैदानात उतरलो लगेच. आणि मी आधीच शब्द दिलता, मी कोणत्याही पक्षात असेल मित्रत्व काही सोडणार नाही, मित्रासाठी कुठेही मैदानात उतरणार. आता अजून एक मित्र आम्हाला जोडला गेलाय, अतुल दादा. त्यामुळं नुसतं विधानसभा इलेक्शन नाही, पंचायत समिती आहे, ZP आहे, ग्रामपंचायत आहे, पुढची लोकसभा आहे, आम्ही सगळी एकत्रच काम करणार, एवढं तुम्हाला सगळ्या सांगोलाकरांना ठामपणाने सांगतो. आदरणीय पवार साहेबांचा जो आदेश असेल, भाई जयंत पाटील साहेबांचा जो आदेश असेल, त्या पद्धतीनं आम्ही सगळेजण काम करू, एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आणि आपल्याला सांगोला तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे प्रलंबित विषय आहेत, तालुक्यात MIDC नाही आपल्या, टेंभू म्हैसाळचं पाणी आहे, आपली जी मान नदी होती याच्यावरती भविष्यात बॅरेजेस झाली पाहिजेत, जेणेकरून जास्तीचं पाणी अडवून लिकेज न होता लोकांना जास्तीत जास्त दिवस पाणी टिकेल. नेरेवरून तुमच्या आमच्यात कायम गैरसमज केला जातो. ज्यांना इलेक्शन लढायचं आहे ती मंडळी कायम म्हणतात की माळशिरसवाल्यांनी पाणी आपलं अडवलं, चोरलं, फलटणवाल्यांवर आरोप होतो. आता मला मागचा इतिहास काय काढत बसायचा नाही. ज्या दिवशी लोकसभेचं मतदान झालं त्या दिवशी लक्षात आलं इथल्या मंडळींना की इथं उलटा कार्यक्रम झालेला आहे, माळशिरसमध्ये उलटा कार्यक्रम झाला आहे, फलटणमध्ये उलटा कार्यक्रम झाला आहे. एवढी एवढीच भेग पडलेली होती, कॅनल बंद करून टाकला चालू असल्याला. म्हणजे कोण करते, कोण राजकारण करते हे शोधलं पाहिजे. ह्यावेळेस त्यावेळेस बाबासाहेब असतील, आम्ही सगळे फलटणकर असतील, आम्ही मोर्चा काढला तिथे, पण जा विचारला तेव्हा हे कुठं होते, का आले नाहीत मोर्चाला? आम्ही पक्ष काढला होता, सगळ्यांना घेऊन काढला होता तिथून मोर्चा, तरी आले नाहीत. म्हणजे फक्त भांडणं लावून द्यायचं काम ह्या मंडळी लोकांनी आजपर्यंत केलेलं आहे आणि त्या स्वार्थात कुठं चुकून निवडून यायचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. फक्त एवढंच सांगेन, कारण आता 2च मिनिटं राहिलेली आहेत, 12चा टाइम आहे, 5 मिनिटं आहे, की आपल्या भागातला विकास हाच आमच्या समोर एक आव्हान असेल आणि त्या दृष्टिकोनातून काम करण्याचं जबाबदारी बाबासाहेबांची, माझी, अतुलदादाची असेल. तुम्ही जसं मला निवडून दिलं आणि एक चांगल्या फायद्याची गोष्ट आपल्या इथं सुरू होती, किसान रेल्वे.
की ज्यातून आपली डाळिंब उत्तर भारतामध्ये जात होती, बाकीची इतर पिकं तिकडे जात होती. त्या दृष्टिकोनातून मी पहिल्यांदा निवडून आल्या सोलापूरला DRM कडे बैठक घेतली आणि त्यांनी प्रस्ताव तयार केला आहे. तो प्रस्ताव आता दिल्लीत पोहोचलेला आहे रेल्वे बोर्डाकडे. पण येत्या 3-4 महिन्यामध्ये आपली किसान रेल्वे पुन्हा चालू होणार आहे आणि आपलं डाळिंब उत्तर भारतामध्ये अगदी बिहारपर्यंत जाणार ते ह्याची 100% खात्री. तुम्ही रेल्वे मंत्र्यांना सुद्धा भेटलो, रेल्वे चेअरमनला सुद्धा भेटलो, त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच ही रेल्वे पुन्हा एकदा सुरू केली जाईल. अजून इतर प्रश्न जे आहेत, उदाहरणार्थ MIDC, ती MIDC झाली पाहिजे आणि सांगोला तालुक्यातील कृषी प्रक्रिया उद्योग उभे राहिले पाहिजेत, इथल्या मुलांनी मोठे उद्योगधंदे त्यात सुरू केले पाहिजेत. या दृष्टिकोनातून जिथं जिथं मदत लागेल त्या दृष्टिकोनातून आमची जबाबदारी राहील की ते प्रयत्न पूर्ण करण्याची. आणि मी तुम्हाला 100% ग्वाही देतो, जसं इलेक्शन संपल पहिलं पत्र ते पण शासकीय जागेत MIDC करायचं, की माझ्या आणि बाबासाहेबांच्या सहीचं पत्र आणि उद्योग मंत्र्याला देऊ आणि येत्या वर्षभराच्या आत सांगोला तालुक्यामध्ये MID कशी अशी उभं राहील या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करू. अधिक वेळ घेत नाही, फक्त एवढंच सांगेन की माझ्या आजोबांची एक शिकवण आहे आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांची एक शिकवण आहे की संयम आणि निष्ठा ठेवली पाहिजे आणि एकदा दिलेला शब्द मोडायचा नाही, कदापि मोडायचा नाही. त्याच्यासाठी काही किंमत मोजायची वेळ आली तरी चालेल. मी बाबासाहेबांना शब्द दिला तो पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या प्रचारात उतरलेला आहे. आणि दुसरी एक गोष्ट विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी आणि माझी 3 नंबरची चुलते जयसिंह मोहिते पाटील साहेब, ते अत्यंत कडक आहेत आणि आमच्या तालुक्याचं राजकारण तुम्ही टीव्हीवर बघितलं असेल, माझी उमेदवारीला उभा राहायच्या आधी त्यांची मुलाखती बघितली असतील सगळ्या, त्यांचा शब्द हे माळशिरस तालुक्यातले कार्यकर्ते प्रमाण म्हणून स्वीकारतात. त्यांनी एक शिकवण दिलेली आहे, 100 कार्यकर्ते असले आणि त्यातले 10 निष्ठावंत असले आणि 90 निघून गेले तरी चालेल, 10 लोकांना महत्व द्यायचं. माझी बाबासाहेबांना विनंती आहे, इथे 10 जण आबासाहेबांनी आयुष्यभर जपले. सांगायचं तात्पर्य, जे निष्ठेने राहते प्रत्येक इलेक्शनला त्या कार्यकर्त्यांना तुम्ही पाठबळ द्या, त्यांच्या मागे उभा राहा. जे तात्पुरते येते, स्वतःच्या स्वार्थासाठी येते, असे लांब ठेवा. जी चटणी भाकरी करणं घेऊन येतोय त्याला मोठा करा, ते नक्कीच आयुष्यभर तुम्हाला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. मला खात्री आहे की त्या दृष्टिकोनातून तुम्ही पावलं उचलायला गेल्या 15 दिवसात सुरुवात केलेली आहे, ती अजून कडक करावी, जेणेकरून जो निष्ठेचा कार्यकर्ता आहे तो एक कार्यकर्ता 100 कार्यकर्त्याचं काम करेल, एवढी ग्वाही तुम्हाला तुम्ही या ठिकाणी त्या तमाम कार्यकर्ते बोलणार नाहीत, निष्ठेचे कार्यकर्ते तुम्हाला, परंतु मी त्यांच्या वतीनं बोलतो, कारण का सगळे माझ्याजवळ येऊन बोलते, बाबासाहेबांना सांगा. आणि मला खात्री आहे तो बदल तुम्ही सुरू केलेला आहे, पण तो अधिक चांगल्या पद्धतीनं करावा अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.